आंधळी येथे उष्माघातामुळे बाराशे कोंबड्यांचा बळी लाखोंचं नुकसान आंधळी तालुक्यात पलूस येथील सीताराम भगवान जाधव यांच्या बॉयलर कोंबड्यांच्या शेडमधील एकूण चार हजार दोनशे पक्ष्यांपैकी बाराशे कोंबड्यांचा उष्माघातामुळे एका दिवसात मृत्यू झाला आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी भर दुपारी अचानकपणे लोड शेडिंग झाल्याने उष्णतेचं प्रमाण वाढलं आणि अचानकपणे एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोंबड्या मृत्युमुखी पडल्याने परिसरातील सर्व ब्रॉयलर कोंबडी शेड धारकांचे धाबे दनानले आहेत कोंबड्यांचं संगोपन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागणार असल्याचं यावेळी अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवले शेतकरी शेतीला पर्याय म्हणून अनेक शेतकरी जोड व्यवसाय म्हणून पशु आणि कुक्कुट पालन करतात अवेळी पडणारा पाऊस वातावरण बदलामुळे शेती व्यवसाय अडचणीत आलेला आहे नमस्ते मी सीताराम भगवान जाते गावांनी मी शेती शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय चालू केला भरली सोमवारी रात्री पाऊस पडल्यामुळे मंगळवारी दुपारचा जास्त उष्माघात वाटत होता त्याच वेळेस लाट गेल्यामुळे पक्ष्यांची मर चालू झाली लाईट गेल्यामुळे स्पिंकलर पूर्णपणे बंद असल्यामुळे आम्ही एस टी पीने पाणी मारण्याचा प्रयत्न केला पण मर काय आटोक्यात आले नाही कंपनीच्या साहेबांना आम्ही फोन करून सांगितला कंपनीचे सुपरवायझर वगैरे येऊन त्यांनी सगळी मरती चेक केली त्यांनी सांगितले ही मर उष्माघातामुळे झालेली आहे यामध्ये किती पक्षी यामध्ये चार हजार दोनशे पक्ष पोलटीत आपले मिळाले त्यातील बाराशे पक्षी एका दिवशी एकत्र मिळाले सगळी अजूनही मर सुरू आहे का हो अजूनही मर सुरू आहे सुरू त्या दिवशी लाईट नसल्यामुळे सगळ्यात जास्त बसला त्या दिवसात यामध्ये साधारण किती नुकसान झालं साडेचार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालं म्हणजे आपण हे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे आपल्याला यातून एक लाख रुपये मिळाले असते पण आता हे पूर्णपणे आपलं निगेटिव्ह प्रॉफिट झाला आता हे बिल अभ्यासून सुन्न बिल मिळाला आता असा विचार केला तर चार लाखाचं नुकसान झाले पण आम्हाला जो चार्जेस एक स्वामी येणार आहे आता शेती रासायनिक खतामुळे खताच्या खता दरामुळे शेती परवडत नाही म्हणून आम्ही पोर्टर व्यवसाय चालू केला मग त्यात आता या उष्णतेच्या उष्ण उष्णतेमुळे पक्षी जेवढे मिलेगा नाही त्यातून आम्हाला काही प्रॉफिट भेटलं नाही आता त्यामुळे सरकारला आम्ही निवेदन करणार की आम्स यातून चार पैसे भेटल आम्हाला कारण ते रोज जारी वाढत निघाल्या त्याला काहीतरी पर्याय पर म्हणून आम्ही आमदार विश्वित कदमांना निवेदन दिलेलं आहे त्यांनी त्यांनी आम्हाला शासनाकडून काहीतरी मदत द्यावी पोल्ट्री व्यवसाय आम्हाला परवडत नाही कारण की अशा नैसर्गिक आपत्तीमुळे स्त्री पूर्ण तोट्यात चाललेला आहे त्यामुळे आम्हाला काहीतरी मदत मिळवून द्यावी बाळासाहेब बिरो रिपोर्ट मराठी एसबीएल